अकोला जिल्ह्यातील अकोट मार्गावरील वेताळ बाबा मंदिराजवळील असलेल्या खार नाल्यावरील मरोडा दिनोडा मार्गावर काही महिन्यापूर्वीच तयार करण्यात आलेल्या पुलाची अवस्था बिकट झाली. काही महिन्यापूर्वीच नव्याने तयार करण्यात आलेल्या या पुलाच्या दोन्ही बाजूच्या सुरुवातीचा भाग मोठ्या प्रमाणात क्षतिग्रस्त होऊन हा रस्ता खचला आहे. यामुळे पुलावर वाहतूक करणे धोकादायक ठरत आहे. पावसाळ्याच्या सुरुवातीलाच निकृष्ट बांधकामाची पोलखोल झाली असून उत्कृष्ट दर्जाचं पूल बांधण्याची गावकऱ्यांनी मागणी केली. सध्या पावसाळ्याचे दिवस आहे आणि जीव मुठीत घेऊन या गावकऱ्यांना या पुलावरून प्रवास करावा लागत आहे.
इयत्ता 10वी पास झालेल्या विद्यार्थ्यांना सायन्स करायचं आहे, पण ट्युशन फीस परवडत नाही, तर काळजी करायची गरज नाही. आता आपल्या मुलांचे स्वप्न करा साकार. शेकडो विद्यार्थ्यांना मेडिकल व इंजिनिअरिंग तसेच बिझनेस क्षेत्रात प्रवेश मिळवून देणारे प्राध्यापक विनय सरांचे VCC Vinay coaching classes, Akola, एक शैक्षणिक व सामाजिक उपक्रम. Admission open. 11, 12 science तसेच मेडिकलसाठी नीटची तयारी व IIT व इंजिनिअरिंगकरिता JEE mains तसेच ॲडव्हान्सची संपूर्ण तयारी तसेच MHT CETची संपूर्ण तयारी एकाच ठिकाणी. क्लासची वैशिष्ट्ये: अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक वृंद, डिजिटल क्लासरूम व डिजिटल बोर्डची सुविधा, लायब्ररी सुविधा उपलब्ध विथ अनलिमिटेड वायफाय. नीट व JEE तसेच स्टेट बोर्ड व CETच्या वेगवेगळ्या बॅचेस. प्रत्येक विषयाकरिता दोन वेगवेगळे शिक्षक. विद्यार्थ्यांची बायोमेट्रिक हजेरी, पालकांच्या मोबाईलवर सर्व अहवाल. एका बॅचमध्ये फक्त 50च विद्यार्थी. विद्यार्थ्यांकरिता हॉस्टेल व मेसची सुविधा. सर्व कॅम्पस CCTVच्या निगराणी. सर्व विद्यार्थ्यांकरिता सरकारी योजनांचे संपूर्ण मार्गदर्शन. क्लासचा दरवर्षी 100% निकाल. 11वी व 12वी कॉलेज प्रवेशाकरिता संपूर्ण मार्गदर्शन. बिझनेस क्षेत्रात करिअर बनवण्याकरिता संपूर्ण मार्गदर्शन. Admission open. 11 and 12 board, NEET, JEE, MHT CET, repeater batch, crash course. आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: संकेत चेंबर अपार्टमेंट, फक्त चौथा माळा, खंडेलवाल सिटी स्कॅन हॉस्पिटलच्या विरुद्ध दिशेला, सिव्हिल लाईन, आकाशवाणी चौक, अकोला. संपर्क: प्राध्यापक विनय सर, मोबाईल नंबर 9561530792. Doctor Pallavi madam, mobile number 9119558583. क्लासेसची शाखा अकोलामध्ये इतर ठिकाणी कुठेही नाही व बिल्डिंगमध्ये ही क्लास शिफ्ट केलेला नाही, फक्त चौथ्या माळ्यावरच आहे. प्रवेशाकरिता चौथ्या माळ्यावर येणे आवश्यक.